क्षण चंद्रहास्य नामाभिधान पृथ्वीवरी ऐश्यान स्वरूप नाही तत्वता.
तो केरळ देशाचा राजा केरळ देशाचं राज्य करीत असताना सुखानं, समाधानानं, आनंदानं संसार करीत असताना त्याला एक मुलगा झाला, सुलक्षण, सुंदर आणि शोभायमान, आणि त्याचं नाव हरिश्चंद्र, आपलं काय चंद्रहास, चंद्रहास असं ठेवण्यात आलेलं आहे.
चंद्र त्या नृपावर आले परचक्र, युद्ध झाले सप्तरात्र. केरलाधिपती पावला परत्र, शत्रुनी नगर घेतले.
अ राजाला मुलगा झाला, त्याच्यानंतर परचक्र त्या राजावर आलं, दुसऱ्या राजानं आक्रमण केलं आणि दोघाचं युद्ध झालं आणि युद्धामध्ये तो केरळ देशाचा राजा मरण पावला आणि वरी स्वर्गाला गेला. अशा प्रकारे केरळ देशाचा राजा मरण पावल्यानंतर केरळ देशाला राजाच नाही अशा प्रकारची अवस्था त्या केरळ देशाची झालेली आहे.
राज जाया करी अग्नी प्रवेश, माग उपमातेने घेऊन चंद्रहास. चोरून नेत कुन कुंतलपुरास, निशी निशी दिवस जतन करी.
आता राजा युद्धामध्ये मरण पावला, मग राजाला अग्निसंस्कार करीत असताना राजाची पत्नी तीही सती गेली राजाबरोबर. मग राहिला एकटा चंद्रहास. मग कुणीतरी एका दासीनं त्या चंद्रहासाला कुंतलपूर नगरामध्ये नेलं आणि त्या दासीनं त्या चंद्रहासाचा प्रतिपाळ केलेला आहे किंवा सांभाळलेला आहे.
तीन वर्षे होता संपूर्ण, धात्री ही गेली मरून. मग निराधार राजनंदन, आश्रय कोठे नसेची.
त्या बाळाला चंद्रहासाला एका दासीनं कुंतलपूर नगरामध्ये नेलं, आपल्या घरी तिनं त्याचा सांभाळ केला, पण दुर्दैवानं ती दासी सुद्धा मरण पावली. मग चंद्रहास निराधार झाला. चंद्रहासाला आधार कुणाचाच राहिला नाही. होय, निराधाराला आधार कुणाचाच नसतो महाराज. आई मेली, वडील मेले, एका दासीनं सांभाळ केला, सांभाळ करीत करीत ती दासीही मेली आणि चंद्रहास निराधार झाला. त्याला कुणाचाच आधार राहिला नाही. कुणाचाच आधार न राहिल्यामुळं झालं काय?
तो शालिग्राम नरसिंहमूर्ती सापडली त्या बाळकाप्रती. वदन संपुटी आहो रात्री प्रीतीने जतन करीतया.
तो चंद्रहास, त्या चंद्रहासाला शालिग्रामाची मूर्ती, नरसिंह शालिग्राम, नरसिंहाचा अवतार भगवंताचा महाराज. हो, हिरण्यकश्यपाला मारण्यासाठी आणि भक्त प्रल्हादाचं संरण संरक्षण करण्यासाठी भगवंतानं नरसिंहाचा अवतार घेतलेला आणि त्या नरसिंहाची शालिग्रामाची मूर्ती चंद्रहासाला सापडली आणि ती शालिग्रामाची मूर्ती चंद्रहास हो मुखामध्ये ठेवीत होता, तोंडामध्ये ठेवीत होता. महाराज अंतःकरण जर भक्ताचं निर्मळ असेल ना तर देव कुठेही राहतो महाराज. अंतःकरण फक्त शुद्ध पाहिजे पाहिजे. ज्याचा शुद्ध असे भाव त्याची दुरी नसे देव. त्या चंद्रहासानं ती शालिग्रामाची मूर्ती आपल्या मुखामध्ये ठेवली आणि देवाची मूर्ती आहे म्हणून करता भगवंताचं नामस्मरण तो चंद्रहास करू लागलेला आहे.
पूजा करून त्रिकाळ मुखी रक्षित सदा निर्मळ.
हो,
परदेशी हिंडे बाळ म्हणून लोक दया करीती.
म्हणून लोक दया करीती. त्या चंद्रहासानं त्या शालिग्राम मूर्तीचं तिन्ही काळामध्ये पूजन करायचं, सकाळ, दुपार आणि संध्याकाळ, तीन टायमाला त्या मूर्तीचं पूजन करू लागला आणि मुखामध्ये नामस्मरण घेऊ लागला महाराज. म्हणून करता त्याची दया येऊ लागली प्रत्येकाला. माणूस गुणी असला ना, लहान असो किंवा मोठा असो, त्याची प्रत्येकाला दया येते महाराज. होय, माणूस गुणी असावा, मग त्याला कुणा कुणालाही दया त्याची येते. तो चंद्रहास गुणी होता, भगवंताचं भजन करीत होता, पूजा करीत होता, म्हणून गुणी होता आणि त्याच्यामुळे त्याची प्रत्येकाला दया येत होती. पुन्हा एक गोष्ट गुणी होती महाराज, आई वडील नव्हते. गुणी लेकराला बरं का, गुणी तर असतोच आणि पुन्हा आई वडील नसतात त्याच्यावर, हं?
अनुवनी अनुवनी शब्द बसला.
हां, निराधार, आणि त्याची माया प्रत्येकाला येते. म्हणून करता प्रत्येक त्या कुंतलगिरी कुंतलपूर गावातले लोक त्याच्यावर दया करू लागलेले आहेत.
एक पाचरोन अन्न घालिती, एक पांघरावया वस्त्र देती.
शाबास.
चिमणे बाळ घेऊन सांगाती विधोविधी खेळत.
विधोविधी खेळात लोक दया करतात.
खेळत.
काय म्हणतात, निमायते हो, ह्याला मायबाप नाही तर कुणी जीव घालतात.
कुणी कपडे देतात, कुणी हातरायचं देतात, कुणी पांघरायचं देतात. आणि लहान मुलामध्ये तो खेळू लागलेला आहे. बालसंस्कार, बालसंस्कार म्हणजे खेळायचेच असतात महाराज. लहानपणी काय असतं, लेकरात जायचं आणि खेळायचं. रस्त्या रस्त्याला तो लहान लेकरामध्ये खेळू लागल्या आणि गुणी असल्यामुळं लेकरही त्याच्याबरोबर खेळू लागले महाराज. गुणी लेकराबरोबर लेकरं खेळतात आणि अवगुणी लेकराबरोबर कुणी येत नाही. ह्याला मारायचं, त्याला मारायचं, ह्याला शिव्या द्यायच्या, त्याला शिव्या द्यायच्या, ह्याला चावायचं, त्याला भांडायचं, असं जर लेकरू असेल ना, त्या लेकरापाशी कुणी येत नाहीत. आणि तो गुणी होता आणि गुणी असल्यामुळं त्याच्याबरोबर लेकरं खेळतात आणि तो गुणी असल्यामुळं कुणी हातरा देऊ लागलं, कुणी पांघरा देऊ लागलं, कुणी आपल्याच घरी ठेवून घेऊ लागलं, अशा प्रकारे.
बाळ दे कोणी सुलक्षण तन्मय होती जननयन, कडेवरी घेते उचलोन घेती चुंबन प्रीतीने.
हो, चंद्रहास बघा नावासारखाच होता, चंद्रासारखा चेहरा होता महाराज त्याचा. बाळ दिशे सुलक्षण म्हणून जगाचे नयन होती तल्लीन. होय, तो सुलक्षण दिसू लागला, सुंदर दिसू लागला. आता वस्तू किती महाराज, सुंदर वस्तू कोणतीही बघितली की माणसाचे डोळे आकर्षित होतात. फळ सुंदर दिसलं की खावा वाटतो, फुलं सुंदर दिसलं की तोडून सुगंध घ्यावा वाटतो, आणि लेकरू सुंदर दिसलं की माणूस उचलून घेतं आणि पटापट मुखे घेतं महाराज. सुंदर लेकराचं घेतं का नाही? आणि तशा पद्धतीनं तो चंद्रहास सुंदर होता. ओ त्याला लोक घ्यायचे महाराज आणि त्याचे चुंबन घ्यायचे, डोक्याहून पाठीहून हात फिरवायचे आणि त्याच्यावर प्रेम करायचे.
तेथील कुंतलेश्वर नृपती दुष्ट बुद्धिनामा पापमती, प्रधान तयाचा निश्चिती आति दुरात्मा निर्दय.
त्या ठिकाणचा राजा कुंतलेश्वर आणि त्याचा प्रधान दुष्टमती, दुष्टबुद्धी. नाव दुष्टबुद्धी होतच आणि विचार सुद्धा दुष्टच होते महाराज त्याचे. नावासारखाच वागणुकीमध्ये सुद्धा होता. त्याचं नाव दुष्टबुद्धी म्हणजे वाईट विचाराचा, आणि विचार सुद्धा त्याचे वाईटच होते. कुणाचं चांगलं व्हावा असं त्याच्या विचारामध्ये नव्हतंच. प्रत्येकाचं वाईट करायचं, प्रत्येकाला त्रास द्यायचा, असा दुष्टबुद्धी प्रधान. आणि त्या दुष्टबुद्धी प्रधानानं त्या चंद्रहासाला बघितलं आणि काय करतो,
कामी कुबुद्धी कुबुद्धी तो क्रूर पाचारुनी ऋषीश्वर, अन्न संतर्पण करीतसे थोर, तो बाळक समोर देखिला.
हो, तो कुबुद्धी प्रधान, वाईट विचाराचा प्रधान आता राजा आहे. राजाच्या दरबारामध्ये राजाला सल्ला देण्यासाठी तो प्रधान. राजेनं अन्नसत्र चालू केलं म्हणा, अन्नदान चालू केलं. आता राजा म्हणल्यानंतर दानधर्म राजाकडेच असतो, प्रजेचं संरक्षण राजा हा करीत असतो. आणि त्या ठिकाणी तो दुष्टबुद्धी प्रधान आता अन्नसत्र चालू म्हणल्यानंतर, पंक्ती म्हणल्यानंतर त्या पंक्तीमध्ये जेवण्यासाठी तो चंद्रहास आलेला आहे आणि तो चंद्रहास त्या दुष्टबुद्धी प्रधानानं बघितलेला आहे.